दोनों दिखा दे, 10-20 वाला दोनों दिखा दे.
इथे तुम्ही बघितलं असेल, ह्या गोणी घेऊन झालेल्या आहे, कोठीच्या मापाच्या भेटतात त्या. आता पिशव्या घेते, याच्या पुढे घेते धान्य टाकायच्या. मस्त ना आज मी माझ्या नवीन कॅसेरोल भांडं आहे ना आणलेलं जिओ मार्टमधून, तर त्याच्यामध्ये मी आज करते स्पेशल चिकन. म्हणता हळदीला गेलो होतो ना, तेव्हा हे शेतातून तोडून आणलं होतं हुरडा, काय म्हणता याचं आपलं ज्वारीचं, तर तेच भाजते कमी गॅसवर. तर खेड्याकडे कसे दगडाने असे काढायचे जड आणि मग सगळे दाणे ना निघून जायचे असे. बघू शकता, सगळे दाणे निघून गेलेले. एकदम कवळं होतं तर ते निघत नाही. पण भाजायला लागेल असं वाटतं. तर बघू शकता मस्त.
बोला, खूप आवडतात त्यांना, देते मी. धरा, खाऊन बघा. इकडचं घ्या, या साईडचं. मी हे करून वरचं हे काढून घ्या असं. खा ना, हे काढून. हा, खा. कसं आहे बा? भारी ना? तुम्हाला लय आवडत नाही अशी? दे थोडं मला. तर इथे आता मी खाते. दिवसांनी गावाकडची आठवण ना. पहिले किती खेड्यावर म्हणजे भाजून वगैरे भेटत नाही असं ह्या गोष्टी का हो? हा? बघायलाच भेटत नाही ज्वारीचे जे हे असं ना कणसं, ते तर बघायलाच भेटत नाही. क्वचित लावतात आता ज्वारी. ए, दूध दूध दूध. बरं लवकर आलं नाही, जास्त दूध गेलं असतं. आणि इथे बघू शकता, मस्त. चला, आता वैभवसाठी चहा करते आणि बोलते नंतर तुमच्याशी. आता दुपारचे 4 वाजलेले आहे आणि आम्ही मार्केटला चाललो. ते कोठ्यांमध्ये ज्या पिशव्या असतात ना गोणी प्लास्टिकच्या, त्या आणायला आणि ज्या पुड्या गव्हाला असं कीड वगैरे लागू नये त्या पुड्या आणायच्या आहे. तर तेच आणते ना, आता संध्याकाळी भरून ठेवते गहू. हे बघ, हे. हा, ड्रमवालं. खाली. हा, इथे.
ये 200 रुपये है। वो 400 में दूसरा ये 100 के लिए आपको 10 बाय 10 150 रुपये का होता है। नहीं, 10 150, 50 50 दोनों दिखा दे, 10 20 वाला दोनों दिखा दे।
कितीला असते ती?
ये 20 वाला, ये 20 वाली, ये 10 वाली, दोनों का। ये कौन सा है?
म्हणजे चार घेऊन ठेवते ना, लागतातच. चार द्या ह्या मला.
जाना ही हमको ज़्यादा।
ये वाला 200
नहीं, वो नहीं है, वो तो ड्रम आ जाएगा।
नाही नाही, तेवढी मोठी नाही.
ये अभी दोनों पड़ा है ना, उसमें दे देना।
नहीं, मेरे को लगा यही वाला ऊपर
नहीं, कैसे रहते?
कबूतर के लिए पतला है, 10 वाला है,
10 बाय 10 400 रुपये का।
नाही, जाड. चार द्या, चार.
ये सस्ता वाला है, 200 रुपये पड़ेगा ब्लू कलर।
हाँ.
वो भी कबूतर के लिए चलता है।
200 रुपये।
वो 400 में। ये शाव के लिए आपको 10 बाय 10 150 रुपये का आता है। 150, 50 टका।
कशाला राहते कबूतर येऊ नये म्हणून?
ते माझ्याकडून जळून नव्हतं गेलं का त्या याचं?
बोला काय?
इथे तुम्ही बघितलं असेल, ह्या गोणी घेऊन झालेल्या आहे, कोठीच्या मापाच्या भेटतात त्या. आता पिशव्या घेते, याच्या पुड्या घेते धान्य टाकायच्या. तर आता ना धान्य टाकायच्या पुड्या घेते इथून. तर हे नाशिकचं मार्केट आहे, इथंच सगळे दुकानं आहे ॲग्रोचे. इथे तुम्हाला सगळ्या गोणी वगैरे सगळ्या भेटून जातील. आता इथे पुड्या बघते ना धान्य टाकायच्या. किती? 74, 75 झालं. तर इथे पुड्या पण घेऊन झालेल्या आहे, तर कशा यूज करते मी ते तुम्हाला आता दाखवते की जेव्हा गहू भरेल ना त्यावेळेस. तर तुम्हाला ना इथे सगळ्या प्लॅस्टिकच्या गोणी भेटतील, पण मी तिकडून घेतल्या, तुम्हाला इथे पण भेटेल मार्केटमध्ये. इतकी गर्दी सकाळी, आता काहीच नाही गर्दी मार्केटमध्ये. त्या साईडला असेल ना भाज्या बिज्या काही. नाशिकचं मार्केट, जेव्हा आम्ही भाज्या घ्यायला आलो होतो ना खूप नाही का, ते तुम्हाला दाखवलेलं. हे मार्केट एवढी गर्दी असतात, सगळं मोकळं आहे. आणि हा आता इथे संध्याकाळी तर मस्त भाज्या वगैरे एकदम ताज्या भेटतात. एक दिवस पण सकाळी येईल मी भाज्या घ्यायला, तेव्हा दाखवेल तुम्हाला पूर्ण.
तर हे नाशिकचं भाजी मार्केट आहे मोठं सगळ्यात. तर तिथे 4 वाजता ना संध्याकाळी 4-4:30ला इतक्या भाज्या येतात ना, मी तुम्हाला दाखवते. तर इतक्या ताज्या ताज्या भाज्या येतात, म्हणजे आपण डायरेक्ट मोठमोठे कॅरेट सुद्धा घेऊ शकतो किंवा मग असे पण घेऊ शकतो थोडे थोडे सुट्टे, म्हणजे एक सुद्धा भाजी देतात ते. तर तेच आम्ही म्हटलं चला जाऊन बघू कोणत्या भाज्या आहे काय आहे. बघेल तर आवडली तर मला घेऊन टाकेल मी. तर तेच तुम्हाला म्हटलं चला दाखवू, तिकडून जाण्यापेक्षा इकडून म्हटलं बरोबर बोलली की चला आपण भाज्या दाखवून येऊ. तर ह्या संध्याकाळच्या इथे गाड्या येतात शेतकऱ्यांच्या भाज्यांच्या, काकड्या, गाजर, टोमॅटो असे बघू शकता, पिशव्याच्या पिशव्या भरून येतात भाजीपालेवाले, जे आपण भाज्या घेतो ना ज्यांच्याकडून, तर ते नेतात ते भरून, भरेकरी वगैरे. तर तेच इथे बघू शकता, एक एक सिंगल सिंगल सुद्धा भेटतात. फणस विनस सगळं ते सुद्धा होतं. फणस, काही फ्रुट्स पण होते, द्राक्ष वगैरे पण होते. आणि ह्या मोठ्या मोठ्या जुड्या बघू शकता शेवग्याच्या शेंगा. तर एक पूर्ण जुडी ना ती 80 रुपयाला अशी राहते, 80 अशा पद्धतीने असते. तर खूप स्वस्त असते. म्हणजे एवढं आपल्याला जर जास्त प्रमाणात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं असेल तर इथून घेऊन जाऊ शकता. ज्या खराब होत नाही ना भाज्या, जशा शेवग्याच्या शेंगा, वांगे, गवारच्या शेंगा, नंतर काय म्हणता आपले बटाटे वगैरे, असं सगळं म्हणजे घेऊन जायचं असेल ना तर इथून घेऊन जाऊ शकता जास्त प्रमाणात भेंडी वगैरे. तर बघू शकता इथे. तर अशाच पद्धतीने भाजीपाला तिथे घेतला जातो आणि आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. तर बघू शकता इथे पालेभाज्या होत्या, मेथीच्या भाज्या.
आता वाजले आहेत 7:45 आणि इथे माझ्या स्वयंपाकाची तयारी होते. तर मस्त ना आज मी माझ्या नवीन कॅसेरोल भांडं आहे ना आणलेलं जिओ मार्टमधून, तर त्याच्यामध्ये मी आज करते स्पेशल चिकन. इथे भात होतो, इथे चिकन सूप होतं इथे. आणि तेच म्हटलं चला नवीन भांडं करू. आणि आज ना मला गहू भरायला टाईमच मिळाला नाही, कारण एक्सरसाइज वगैरे ते केल्यानंतर खूप थकवा येतो. म्हटलं जाऊ दे उद्या फ्रेश याच्यात सकाळी सकाळी लवकर गहू भरून ठेवणार, ते तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि त्या गोणी आणल्या मी प्लॅस्टिकच्या, तर त्या मी तिथून घेते नेहमी मार्केटमधून. खूप दुकानं आहे, तुम्ही कुठून पण घेऊ शकता. तर त्या गोणी ठेवल्या ना कोठीमध्ये, ती गोणी ठेवली ना त्याच्यामध्ये गहू भरून ठेवली आणि ती पुडी टाकली ना तर एकदम मस्त राहतात त्याच्यामध्ये गहू वर्ष 2 वर्ष त्याच्यात टिकतात एकदम. तर तुमच्याकडे जर कोठं नसतील तर जर गोणीच असतील तुमच्याकडे ना अशा गोणी, ह्या अशा गोणी व्हाईट वगैरे कोणत्या पण गोणी, त्याच्यात तुम्ही ती प्लॅस्टिकची पिशवी टाकायची आणि मग भरायची. आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांना साईजनुसार मिळतात, छोटी साईज पण मिळते 10-5 रुपयाला छोटी साईज. मी मोठ्या साईजची आणलेली 100 किलोची, तर त्या 20 रुपयाला भेटतात. तर अशा मी पिशव्या आणते तिथून. आणि शेजारीच औषध वगैरे भेटून जातं आपल्याला, ते काय म्हणतात धान्यामध्ये कीड लागू नये म्हणून, तर पुड्या भेटून जातात, त्या तुम्हाला उद्या मी शेअर करेल असं त्या कोणत्या आहेत. तर अशा मी गोणी नेहमी घेत राहते तिथून, तर तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हटलं आज गहू पण भरून दाखवेल तुम्हाला मी कशी भरते वगैरे वर्षभराचे, पण मग मला टाईमच भेटला नाही. म्हटलं उद्या उद्या फ्रेश याच्यात सकाळी सकाळी भरून म्हणजे भरेल त्यावेळेस तुम्हाला दाखवेल पुढच्या ब्लॉगमध्ये. तर म्हटलं चला आज चिकन आणू मस्त स्पेशल नवीन भांड्यात चिकन करू, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करू. तर तुम्हाला दाखवतेच मी. चला आपलं नवीन भांडं बघू शकता, मस्त तेल सुटलेलं आहे. आणि हे चिकन, सुकं चिकन, आणि असं धरायला पण हँडल आहे मस्त, त्याला ना चाळता येतं. आणि आपलं असं लीड आहे, खूप छान आहे. तर आपण याचा स्टेनरचा पण उपयोग करू शकतो, म्हणजे आपल्याला जर तांदूळ मोकळा त्याचं पाणी काढून घ्यायचं बिर्याणीसाठी तर आपण अशी जाळी लावून इथून पाणी काढू शकतो, इथून ह्या डॉटमधून, आणि स्टीम पण निघून जाते. शिजवायचं नसेल, थोडं थंड करायचं असेल किंवा पास्ता वगैरे शिजवायचा असेल आणि पाणी काढून घ्यायचं तर इथून पाणी काढून घेऊ शकतो, त्यासाठी यूज होतं हे. आणि असं पॅक करून घेतलं ना मग पॅक होऊन जातं. मग आपल्याला शिजवायचं काही असलं ना, समजा चिकन वगैरे काही शिजवायचं आहे तर तुम्ही असं पॅक करून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर थंड करायचं आहे तर तुम्ही असं थंड करू शकता. तर असं हे भांडं यूज होतं. तर मग आता शिजतंय तर शिजवते छानपैकी. इथं आपलं चिकन सूप पण तयार होतंय, बघू शकता त्याच्यात खडे मसाले वगैरे टाकलेले आहे. मला आता कमेंट येतीलच तुम्ही ॲल्युमिनियमचे भांडे वापरता, तर हे ना आता माझे स्टीलचे जे भाताचे पातेले आहे ना छोटे, ते सगळे घासण्यासाठी वर किती गच्च भरलेलं आहे. तर कोणतंच नव्हतं भातासाठी, म्हटलं तर घासून घ्यायचं आणि खूप खाली ठेवलेले आहे. मग त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, हे काढलं मी तिकडून, कारण मला हे देऊन टाकायचे भांड्यांच्या दुकानामध्ये, सगळे माझे ॲल्युमिनियमचे पातेले वगैरे सगळे देऊन टाकायचे आहे. तर प्लेट्स पण मी काढलेले तुम्हाला दाखवते. हे सगळे भांडे द्यायचे मला इथले, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता ॲल्युमिनियमचे हे मोठं राहू देईल हे दोन पातेले. नंतर मी ना झाकण्या पण काढलेल्या आहे, तर ह्या झाकण्या बघू शकता ह्या ॲल्युमिनियमच्या, कुकर हे सगळं मला ना देऊन टाकायचं आहे. तर मी आता एक दिवस जाऊन देऊन टाकते सगळं. तर मग नव्हतंच, तर मग मी हे घासून आणि हे ठेवलं भातासाठी. आणि भात झाला की काढून घेते दुसऱ्या मोठ्या याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे काही नाही. चला आता स्वयंपाक करून घेते पटकन. आणि ते आपलं चिकन रेडी आहे. आणि माझ्यासाठी मस्त छोट्या छोट्या बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे. तीन केल्या, मी दोनच खाईल मी, पण मग एक एक्स्ट्रा करून ठेवली, कारण जास्त पीठ मळलं होतं. तर तुम्हाला चिकन दाखवते किती छान झालंय. तर बघू शकता इथे आपलं चिकन किती कट आलंय, तरी आलेली आहे, बघू शकता एवढी तरी आलेली आहे. असं चिकन झालेलं आहे मस्त रेडी भांड्यात, नवीन भांड्यात. चला आता जेवण करून घेतो.